Stay tuned.
कसं कसं कसं
ते त्याचे बाबा दाखवतील. तर हा ड्रेस पूर्ण असा आहे आणि
सगळ्यांच्या आजी आजोबा आलेत हा, कारण
श्रीची फक्त आजी झाली आहे, आजोबा नाही आले.
आई बाबापेक्षा आजी आजोबाला जास्त कौतुक असते का.
होय बघ ना, सगळे असं
हे बघ ना, सगळे सिनियर सिटीजन, <laughs> नातवाचा नातीचा.
कौतुक असतं ना. आईने जी आज साडी नेसली ना, ही साडी. हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज फायनली श्रीच्या शाळेमध्ये आहे गॅदरिंग. 2-3 दिवसापासून ते राडा चाललेला की ड्रेस आणायचा, त्यानंतर तो अल्टर करायचा, त्यानंतर बऱ्याच गोष्टी. तर मला प्रेस पण करायचा ड्रेस, तर म्हटलं लगेचच व्लॉग सुरू करू आणि त्याची काय काय तयारी चालली ते त्याचे बाबा दाखवतील. अगोदर मी कपडे त्याचे प्रेस करून घेते आणि जरा वेळाने भेटते.
तर बघा फायनली आज गॅदरिंगचा दिवस उजाडलाय बरं का, एवढा 8 तास वगैरे करून. श्री काय आज
गॅदरिंग.
श्रीच्या शाळेमध्ये आज कार्यक्रम आहे आणि श्री थोड्या वेळात तयार होणार आहे. वर्षा तिकडे इस्त्री करायला लागली त्याच्या त्या ड्रेसला. तर निघूया आपण थोड्या वेळात, है ना. श्रीला अगोदर सोडायचे 4 वाजता, त्याच्यानंतर मग आम्ही जाणार होती.
परवाच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल श्रीची ट्रेपरी आणताना सगळे चुरगळलेले वगैरे कपडे होते, पण आता ते छानपैकी वॉश करून मग मी प्रेस करून घेते, कारण ते कुठं कधी ठेवलेले कसे असतील किंवा काय मुलांसोबत, त्यामुळे अंगाला खाज येणं अशा बऱ्याच गोष्टी होऊ शकतात. म्हणून मग छानपैकी स्वच्छ धुवून वाळवून दिवसभर नंतरच मी प्रेस करून घेते. आणि या इथं हा कपडा थोडासा नाजूक आहे, त्यामुळे भीती वाटते आणि आपल्या घरचा कपडा असेल तर आपण बिंदास प्रेस करू शकतो, पण जेव्हा तो वापस द्यायचा असतो तेव्हा थोडी रिस्क असते.
श्री, सॉन्ग कुठलं आहे पण तुझं?
तर ते बघायचं असलं तर पुढं पाहत राहा.
असं का?
तर मी तयार होतो आणि चेंज होऊन तुम्हाला दाखवतो. Stay tune.
तर आता ना मी तुम्हाला श्रीचे कपडे कसे प्रेस केलेत ते दाखवते. तसं तर मला खरं सांगू ना, पहिल्यापासून स्वतःलाच सवय नाही कपडे प्रेस केलेले वेअर करायची, अगदी लहानपणापासून. आणि मला आठवतंय की अगदी आम्ही छोटे असताना आमच्यात कोळशाची, म्हणजे आमच्या घरी नव्हती, आमच्या शेजारी इस्त्री होती आणि माझा मोठा भाऊ ना त्याच्यामध्ये कोळसा टाकून ते असं हवा घालून तो प्रज्वलित करून दोन्ही डोळ्याला पाणी यायचं तरी तो इस्त्री करायचा, की एकदम अप टू डेट राहायची त्याला सवय होती. सो इस्त्री म्हटलं की मला तो आठवतो. आणि अगदी तसंच म्हणजे पुढे लग्नानंतर यांना थोडीफार सवय होती, पण परत गोष्टी सगळ्या बदलल्या, त्यामुळे मला कपडे ॲज सच असे तितकं इस्त्री जास्त करावे लागत नाहीत, पण त्यातल्या त्यात मोजके आपण करत असतो. तर आता दाखवते श्रीचा ड्रेस कसा प्रेस झाला ते.
पाहू शकताय. आणि हा खूप सोपा आहे खरं तर, आणि सोपा तितकाच आणि डेंजर तितकाच, कारण चिकटला ना तर परत आणखी काही ते घेतील पॅनल्टी, असं तसं काम येते. आणि हे बघा, हे बोला खेळत बसलाय श्री.
व्हायचं आहे मला.
हा पॅन्टला पण केलं, पॅन्ट सोपी होती स्त्रीची, पण हे खूपच जास्त म्हणजे अशा कपड्याने इस्त्री करताना तुम्हाला भीती वाटते की नाही मला सांग, भीती वाटते.
हा चिकट ते.
तर चला नंतर त्याला तयार करताना कंटिन्यू करू. मॅमला कॉल केला होता, पण त्यांचं म्हणणं असं आलंय की म्हणजे आम्ही मेकअप मॅन किंवा असं काही प्रोव्हाइड केलेलं नाहीये, सो तुमचं तुम्ही त्याला तयार करून पाठवा. तर हे त्याला घालूया आणि मेकअप आता
श्री तसं नसते रे श्री, शर्टच्या
आणि मी बोलते त्याला दम पडत नाहीये. चला ए पिल्लू अगोदर ना ते
शर्टच्या वरून असते ना रे ते. गरम लागते का रे श्री?
थंड.
मामाने इस्त्री केले, थंड लागायला लागले.
तुम्ही तर म्हणत होते ही साईज ना त्याला लहान होते बघा, प्रेस केल्यास परत व्यवस्थित.
हो एक्सपांड झालंय जरा
ह्यापेक्षा त्यांनी साईज अगोदर मागवली होती इतकीपर्यंत होती ती.
ते. काय असतंय हे, हा याच्यानं काय होतंय, ते जे लाईट्स वगैरे टाकतात ना ते चमकतंय ना,
<laughs> त्यामुळे गॅदरिंगला जनरली असेच कपडे असतात.
असेच असतात.
आणि श्री तुझी फ्रेंड भेटली ती मला, अन्विता अद्विका, ती काय म्हटली माहिती का, हा ड्रेस आहे ना तुझा, हा रेड आहे ना, तसंच तिच्या खालचं स्कर्ट रेड आहे आणि वरती गोल्डन कलर आहे त्यांना सेम सॉन्ग.
अद्विका.
मुलींना खूप छान असतात रे बा.
आणि मुलगी असल्यास बापरे, ते मेकअप करा, बांगड्या आणा, मॅचिंग हे मॅचिंग ते, इयरिंग्स, बापरे. ज्यांच्या ज्यांच्या मुली आहेत ना त्यांच्या आई बाबांना 2 दिवस म्हणजे सणच आहे की काय असं, 100 वेळा फेऱ्या मारा, म्हणजे 100 वेळा तर पाठवतात मुली, पप्पा हे पाहिजे, माते पाहिजे, असं असतं ते.
हो, पण खूप मस्त वाटतंय ना. हो हा चला चला.
चल बाबा चल, तरी पण थोडंसं त्यातल्या त्यात करून पाठवते मी मुलींना ना, असं छानपैकी रेडी करून छान खूप सारी लिपस्टिक आणि ह्या त्या गोष्टी असतात. तसं मुलांना तेवढं नसतं, पण तरी पण त्याच्या मॅम म्हणल्यात की फोटो छान यावे असं करा म्हणून. आता काय काय लावावं यांना.
लिपस्टिक बिपस्टिक लावची.
<laughs> चला मी तयार करते श्रीला आणि दाखवते जरा वेळाने तुम्हाला. श्री रेडी झालाय छान, आणि आता तो लावणार आहे म्हणतोय मी लावायला. तर आता रेडी झालाय ऑलमोस्ट, फक्त वरती त्याचे सँडल आहे ते आणायला गेलाय. त्याचं कन्फ्युजन असं व्हायलंय की सँडल वेअर करायची की शूज, तर त्यासाठी ते मॅमना विचारून मग हे करायचं म्हणून दोन्ही सोबत देते, जे त्याला त्या परफॉर्मन्ससाठी कन्व्हिनियंट असेल ते तो वेअर करेल. आणि आता पाणी बॉटल वगैरे मी भरून देते त्याची. श्री कसा वाटतंय ते सांगा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये, आता कसा परफॉर्मन्स करतोय काय माहीत. आणि इथंच dance तर सुरू केलाय आता, है ना.
बेस्ट ऑफ लक. छान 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 dance करा.
बाय.
बाय.
श्री बाय. तर आत्ता ना 4:30 वाजतायत, पाहू शकताय. तर थोड्या वेळाने जायचं आहे आम्हाला पण, म्हणजे 5:30 टायमिंग दिला आहे पॅरेंट्ससाठीचा. तसं तर परफॉर्मन्स थोडा लेटच सुरू होणार, पण तरीसुद्धा आवरायला घेते आता मी आणि थोडं तयार वगैरे होते मी पण. पण तत्पूर्वी काही आहे प्रिपरेशन, कारण की बऱ्याच गोष्टी परत मग वापस आल्यानंतर खूप लेट होणार, कारण गॅदरिंग जवळपास आता यांची 5ला स्टार्ट होणार आहे किंवा 5:30ला जरी म्हटलं तरी लहान मुलांचा अगोदर घेतील ते, आणि त्यानंतर मग 9, 9:30पर्यंत तरी चालत राहील, मग त्यानंतर घरी यायचं असं ते होणार आहे. तर बघू आता कसं काय असेल सगळं तुम्ही पुढे पाहालच. तर मी पण थोडंसं तयार होते, थोडंसं मेकअप शेकअप केलं आहे. आणि आई कुठली साडी वेअर करणार आहे दाखवते तुम्हाला. हे बघा ही. आणि आता माझा ड्रेस थोडासा वेगळा आहे, वेगळा म्हणण्यापेक्षा मी याआधी तो कधीच वेअर केलेला नाही असा आहे. तर चला आता चेंज करते मी आणि भेटू आपण. तर येस, रेडी झाली आहे मी, पाहू शकताय. हा ड्रेस भैयाने घेतलेला आहे. मी खाली गेल्यास असं पूर्ण बॅक कॅमेऱ्याने दाखवते कसं आहे ते. तयारीनिशी स्वेटर्स वगैरे, कारण यायला थोडंसं थंडी वाजणार, अंधार होणार आणि त्यामुळे मग श्रीचं पण स्वेटर घेते पटकन. 6:15 झालेत ॲक्च्युली, 6:10. आणि आई पण रेडी झाली.
आता श्रीचा कार्यक्रम बघायला जाणार आहोत आम्ही.
आईने जी आज साडी नेसली ना, ही साडी ॲक्च्युली मला अक्काने घेतलेली आहे. आणि कधी घेतलेली आहे आई?
ही 9व्या महिन्यात मोठ सोडायची म्हणून.
म्हणजे डोहा जेवण केलं नव्हतं माझं, तर त्यावेळी मग म्हणजे काही सिच्युएशन्स होत्या त्यामुळे डोहा जेवण नाहीच झालं.
शिदुरी केली.
मग ती काय म्हटली की तसंच डिलेवरीला जायचं नसतं, त्यामुळे अण्णांच्या घरी मला बोलवून ओटी सुवासनी बोलवून माझ्या मामाच्या मुली, शेजारच्या पाजारच्या भावकीतल्या सगळ्यांना बोलवून तिने ही साडी मला नेसवली होती.
सवासणी बोली,
आणि ओटी भरून मग शिदोरी सोडून मग मला दवाखान्यात लावलं होतं, तसं जायचं नसतं म्हणून.
ओटी भरली, शिदुरी सोडली.
म्हणजे एवढे ते नियम पाळायची.
इतकी रीतीची होती. होय, लय रीतीची होती.
आणि तेव्हाची ही साडी आहे त्यामुळे मला कायम, आणि याच्यात थोडासा हिरवा कलर आहे ना, तर त्यामुळं मग ती
ढवळ जेवणात जमा होती, हिरवी आहे थोडी थोडी घरी.
आणि चोरचोळी केली होती माझी आमच्या घरी, माझ्या माहेरी. त्याचे फोटोज पण खूप छान छान आहेत. चला आता बराच उशीर होतोय, तर आता पुन्हा आपल्या दोन दोन ट्रिप होणार आहेत, कारण की आपल्याकडे फोर व्हीलर नाही आहे आणि <laughs> त्यामुळे मग एक ट्रिप माझी आणि एक ट्रिप आईची होणार.
होय. <laughs>
कारण स्त्रीचं आईला स्ट्रिक्टली सांगणं होतं की आजी तू आली पाहिजेस, तू यायचंय बघ.
होय. <laughs> होय.
आई म्हणत होती मी कशाला येऊ रे, राहू दे, तरी त्याचं होतं.
पर त्याला वाटतं यावं म्हणजे
हां, तर आहे आईनाच इथे तर बरंच आहे ना त्याला, तेच की.
काय तिथून येणार होते का एवढ्या लांबून?
<laughs> स्वेटर आणि स्कार्फची आहे.
<laughs>
त्यांचं म्हणणं असं आहे की तू पुढे जा, कारण तिथं ना म्हणजे आईच्या ओळखी वगैरे तसं स्टाफ तिथला आहे ते चांगलाच आहे, पण तरी ते असतं ना की बाबा तू अगोदर जाऊन बस मग मी येते असं म्हणते ते, त्यामुळे मग मला ते सोडतील, मग आईला सोडायला येतील.
हं. हो. हं. हं. हं.
तर हा ड्रेस पूर्ण असा आहे आणि ओढणी आणि याची पॅन्ट जी आहे ना, चुनडी आणि पॅन्ट सेम आहे कलर, आणि असा टॉप आहे. पहिल्यांदा कोल्हापूरमध्ये भैयानी हा घेतला मला इथं आल्यानंतर. आत्तामध्ये यांना जो ड्रेस घेतला त्याच्याबरोबर हा घेतला होता, ते भरपेरावासारखं असतं ना तसं, पण मी वेअर करायला काही असं हे पण नव्हतं ऑकेजन. तर आज आहे श्रीची गॅदरिंग, तर म्हणलं जरा बरं जावं. गेल्या वर्षी मी साडी वेअर केली होती क्रीम कलरची आणि ती पण खूप छान दिसत होती तसं तर, म्हणजे ती साडीचा एक वेगळाच फील असतो, पण यावेळी थोडंसं म्हटलं नाही असू दे, छान एवढा ड्रेस आहे तर बघू कसा वाटतं, तुम्हाला कसा वाटला सांगा, आवडला का? आणि हे काल मी व्लॉगमध्ये शेअर केलं तुमच्यासोबत, आणि किती सुंदर आलं बघा. हा असा ड्रेस आहे. तर चला आता निघालो आम्ही गॅदरिंगला जाण्यासाठी. इथला थोडा रस्ता खराब आहे त्यामुळे मग चालत जायला लागतं. आली आहे मी आता इथं गॅदरिंगच्या इथे आतमध्ये जाते. आता कॉपीराईट वगैरे येतं त्यामुळे मी सगळे करत नाही. छान डेकोरेट वगैरे केले. आता हे आणि आई येतील.
The vibrant performance of nursery class on the beats of Agabai Dhagabai.
आणि म्हणून हा विविध गुन्हे किती महत्वाचा आहे आणि हे निवारा दे, सृष्टीमधल्या चराचराला जीवन निवारा दे, असा निवारा तुमच्या आमच्या सर्वांच्या जीवनामध्ये लाभो. संकुलाच्या वतीने आपल्या सर्वांना माझ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सदिच्छा.
या वर्षी खूपच छान केले. फोटो घेतो मी, फोटो.
तर हे यांच्या दोन दोन चक्रा झाल्या आणि आम्हाला असं वाटलं की झाला श्रीचा dance पण आहे, तर बरं वाटलं.
प्रत्येक आविष्कार हा किमान 2 मिनिटं, 3 मिनिटं,
भेटून आलो श्रीला मी एवढ्यामध्ये,
हो
फार फार तर 4 मिनिटाचा असतो. पण खरं सांगायचं झालं तर या 4 मिनिटाच्या आविष्कारासाठी
आता आहे याच्यानंतर.
बघू कसा करतोय त्यावेळी.
ज्याच्या तसं आई वडील आपल्या मुलाचं भविष्य पाहतात आणि म्हणून ही तितकीच महत्वाची असतात आणि म्हणून त्यांचं योगदान याच्यामध्ये फार असतं.
होय, सगळ्यांच्या आजी आजोबा आलेत हा. कारण
श्रीची फक्त आजी झाली, आजोबा नाही आले.
आई बाबापेक्षा आजी आजोबाला जास्त कौतुक असते का.
होय बघ ना, सगळे
हे बघ ना, सगळे सिनियर सिटीजन, <laughs> नातवाचा नातीचा.
कौतुक असतं ना आपापल्या मुलापेक्षा आपल्या नातीचं
हा ना. हा.
त्यांना चालायला येत नसेल तरी तसाच धरून.
जे सहकार्य करतायत त्याबद्दल मनापासून आपल्या संकुलाच्या वतीनं धन्यवाद.
तर आता श्रीचा dance परफॉर्मन्स सुरू होतोय आणि स्टेजवरती तो आलाय. खरं तर स्टार्टिंगला कुठे आहे तेच दिसत नव्हतं आणि त्यानंतर मग जेव्हा ॲक्च्युअल दिसला, त्याची हाईट जास्त असल्यामुळे प्रॉब्लेम असा येतो की त्याला सगळ्यात मागच्या रोमध्ये उभं राहावं लागतं, क्लासमध्ये पण मागे बसावं लागतं आणि आपल्या जे काही असेंब्ली असते तर त्यावेळीसुद्धा बऱ्याचदा त्याला मागेच जागा मिळते. सेम माझं पण असंच व्हायचं. तर पाहू शकताय मागे थर्ड नंबरला आहे तो. आता संपूर्ण dance तर तुमच्यासोबत शेअर करायचा आहे, पण प्रॉब्लेम असा येतोय की ते जे म्युझिक नसेल ना तर ते dance दाखवण्यात काही पॉईंटच नाही आहे आणि जर म्युझिक ठेवावं तर कॉपीराईट इश्यू येतोय. त्यामुळे असा विचार करते की त्याचा जो dance आहे त्याचा फक्त एक सेपरेट व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड करते, जेणेकरून तुम्हाला dance तर पाहायला मिळेलच, पण विथ म्युझिक, विदाऊट म्युझिक असेल तर तेवढी मजा येत नाही आणि साहजिक आहे. पण नाविलाज आहे त्यामुळे व्हॉइस ओव्हर करते. तर गाणं तर तुमच्या लक्षात आलंच असेल कुठलं आहे काय नाही ते, त्यामुळे मग आता थोडेसेच हायलाईट्स मी टाकते आणि पूर्ण त्याचा dance जो आहे तो सेपरेट आपण शेअर करूया. या संबंधीचा एक अनुभव मी तुमच्यासोबत आज शेअर करते. खरं मला असं वाटत होतं की आईची इच्छा नसेल यायची, यायची इच्छा असते बऱ्याचदा, पण पाय दुखतात, खूप सारे प्रॉब्लेम्स असतात, वय जसं वाढत जातं तसं, आणि काही गोष्टी सांगता येत नाहीत, एवढा त्रास असतो. आणि त्यामधनं सुद्धा ती आली आणि ॲक्च्युली जेव्हा श्री स्टेजवरती आला त्यावेळी ती तिच्या जागी लगेच उभी राहिली, म्हणजे कसं तिला दिसला काय माहिती. आणि मी शोधतच होते सुरुवातीचे 2 सेकंद, तर परत मला दिसला आणि पूर्ण एंटायर त्याचा dance होईपर्यंत पापणी न पाडता ती कॉन्स्टंट पाहत होती. तिच्या चेहऱ्यावर इतकं हसू होतं, म्हणजे एक प्रकारचा अभिमान असतो आणि ते आजी आणि आजोबांना फील होतं बघा आपल्या नातवासाठी. तर एवढे पाय दुखत असताना सुद्धा साधारण 2 मिनिट तरी dance चालला आणि तेवढा वेळ आई उभी राहिली, खुर्चीवर अजिबात बसली नाही. खरं माझ्या अंगावरती काटा आला त्या क्षणी की किती ते प्रेम आणि किती ते जिव्हाळा असतो. आणि अशा भावना ओढून ताणून येत नसतात, त्या म्हणजे अगदी हृदयाच्या जवळ असणाऱ्या व्यक्तीसाठीच तसं ॲटोमॅटिक घडत असतं आणि आपलं दुखणंसुद्धा काही वेळासाठी विसरायला होतं. अगदी तसं झालं.
The stage. Hold your breath as Junior KG brings a touch of madness and mischief.
बघू, हे बघा डान्सर आमचा. घाम आलाय तरी तुला. कसं वाटलंय?
नयाला
होय, कसं वाटलं तुला?
छान वाटलं.
छान वाटलं. चला, हे बघ कसलं केलं भारी. <laughs> कसं कसं कसं. <laughs> चला या, मस्त वाटलं. फुल धमाल केली आहे ना. चला,
आणि या इथे तो माझ्या मागणं येऊन माझे डोळे झाकलेले, तर मी लगेच ओळखलं की श्रीच आहे म्हणून. आणि त्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर खरंच खूप हसू होतं. बघा, एवढ्या सगळ्या गर्दीमध्ये जेव्हा आपले पालक आपल्याला पाहण्यासाठी येतात आणि ते दिसल्यानंतर मुलांना ना इतका आनंद होतो, खरं तो चेहऱ्यावरचा आनंद टिपण्याजोगा असतो. आणि असं असतं की म्हणजे मी म्हणजे एक काहीतरी जिंकलंय हे एक फिलिंग असल्यासारखे ते खूप खुश होतात. त्यानंतर मग आणखी एक खुर्ची आम्ही तिथं रिक्वेस्ट करून घेतली आणि चौघं जणांनी मस्तपैकी त्या सगळ्या परफॉर्मन्सचा, dance चा आनंद घेतला. आणि खरंच खूप छान वाटतं जेव्हा असं काही इव्हेंट्स असतात, थोडंसं उसंत रेग्युलरच्या त्या सगळ्या धकाधकीच्या जीवनातून मिळते.
छान दिसायला लागली. तर श्रीचं बिस्किट मी खातोय. <laughs>
आणि आजी लगेच पदर उतरून टाकायली.
होय. घरी गेलेस मीठ टाकू उतरून, पर इथं पदर उतारला नुसता.
कसं आहे, सॉंग कॉपीराईट येऊ शकते बरं का पण.
दिष्ट लागून
<laughs> हो,
आपण मागणं वॉइस ओव्हर करूया की. तू dance करत होतास ना, आजी इतकं हसत होती इथं. आजी खूप हसत होती, टाळ्या वाजवत होती.
मी म्हणलं ग मम्मी आणि आजी आलं नाही तर रडायला लागलाय.
होय,
आले होते की बाय, आले होती कशी आलती की.
मी आलं नव्हतं रे.
एक बसवत होत की. त्यानंतर मग यांनी पॉपकॉर्न आणले आणि श्रीला तर ॲज युजल खूप आवडतात, त्यामुळे काही विचारायलाच नको.
तुला एक आईला आहे.
आईला पण यांनी रिक्वेस्ट केली घ्या म्हणून.
फर्स्ट त्याचं स्पीक कोण करत होत?
कोण करत होत? खरंच सिरियसली?
काय करत होता? आपण नव्हतो ना.
बघ ना श्री, तिथं बीचला.
बच्चा कोई मेरे आगे टिक नहीं सकता।
मैं इंस्टाग्राम हूँ, मैंने सबको पागल करके रखा है, स्पेशली उन युवाओं को, उसको, उसको और इसको भी।
और मुझे तो आप लोग जानते ही होंगे, मैं हूँ फेसबुक। मुझसे ही तो ये सोशल मीडिया का दौर शुरू हुआ है। सुना है वो दिन दूर नहीं जब आपकी
नहीं आ रहा है। प्लीज मम्मा, आप पढ़ा दोगे?
क्यों बेटा, तुम्हारे टीचर ने कुछ नहीं समझाया क्या?
मम्मा मम्मा समझाया तो था पर मैं भूल गई।
बेटा, मैं तो भी बहुत बिजी हूँ, तुम पापा के पास जाकर पूछ लो ना।
ओके मम्मा।